हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. तर आज मी तुम्हाला झटपट असा 2 कच्च्या बटाट्यापासून आणि एक वाटी फक्त रव्यापासून झटपट होणारा नाश्ता आहे, पूर्ण परिवारासाठी पुरे होतो इतकं नाश्ता बनतो. तर चला तर साहित्य दाखवते तुम्हाला. 2 कच्चे बटाटे घेतले आहेत साल काढून, चवीपुरतं मीठ, एक वाटी रवा, एक चमचा जिरी, एक चमचा तीळ, अजून मिरची घेतली आहे 2, चिली फ्लेक्स घेतले 1 चमचा, मूठभर कोथिंबीर. तर आपण साल काढलेले बटाटे पहिले खिसून घ्यायचे आहेत छान मस्त असे पाण्यामध्ये, बाउलमध्ये पाणी टाकून मस्त काळे पडू नये म्हणून मी बाउलमध्ये पाणी टाकून त्यात हे 2 बटाटे मी छान खिसून घेतले आहेत. तर ही मीडियम साईजची खिसणी आहे, खूप मोठीही नाही खूप बारकीही नाही. तर असे बटाटे खिसून घेतले, मोठे असले तरी चालतात, बारीक असले तरी चालतात, पण असे मीडियम साईजने खूप छान भन्नाट असा कुरकुरीत नाश्ता बनतो. तर चला तर आता मी तुम्हाला रेसिपी बनवायला स्टार्ट करते. तर मी एक कढई तापून घेतली, त्यात एक पळी तेल टाकून घेतलं, त्यातच जिरी टाकून घेतली. जिरी चांगली फुलल्यावर ही कमी तिखटाची मिरची आहे, लहान मुलांसाठी करायची असेल तर ही कमी तिखट वापरायचं आपण. तर ते 2-3 मिरच्या घेतले होते मी, त्यातच अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकलं लाल मिरचीचं आणि 1 चमचा तीळ टाकून घेतलं. छान मस्त तळून झाल्यावर त्यात जितकं वाटी आपण रवा घेतला ना तितकंच आपण त्याच्या 1.5 वाटी पाणी घेतलं आहे. आणि छान पाणी टाकून गरम झाल्यावर त्यात बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे जो खिसून ठेवलेला, तेही चांगलं फिरवून घ्यायचं आहे. फिरवून झाल्यानंतर लगेचच आपण जो रवा घेतला आहे तो टाकून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतले मी. आणि नंतर मग आपण कच्चाच रवा न भाजलेला असा कच्चाच रवा घेतला आहे बारीक. तर छान मीडियम असेल तर थोडासा मिक्सरला फिरवून घ्या तुम्ही, जर रवा मोठा असेल तर. हा बारीक रवा आहे खूपच. आणि छान टाकल्यानंतर हे पूर्ण पाणी आटूस तर मी घट्ट असं पीठसारखं तयार होऊस तर हे मिक्स करत राहायचं आहे, बिलकुल बी थांबायचं नाही, नाहीतर त्याचे असे गाठोळे होतात. अशा प्रकारे फिरवतच राहायचं आहे उलटणीच्या साहाय्याने. छान मस्त असं फिरून झाल्यावर घट्ट झालं मी 5 मिनिट झाकण लावून त्याला एक वाफ काढून घेतली आहे. पाहू शकता मस्त असं हे घट्ट गोळा तयार झाला आहे. पीठ मळतो ना तसंच गोळा तयार करायचा आहे. आता बघा हे छान गरमच आहे, खूप गार झालेलं नाही आहे. तेव्हाच आपण ह्यात कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. जर तुम्ही गरम ह्याच्यात कोथिंबीर टाकली ना तर कोथिंबीर अशी काळपट होते, त्यामुळे मी हे उतरून घेतल्यावर त्यात कोथिंबीर टाकली. आता हे गरम असल्यावर मी थोडा वेळ थांबते, नंतर मग छान याला आपण असं पूर्ण मिक्स करून एकदा पीठ मळतो ना तसं मळून घ्यायचं आहे.
तर गरम असल्यामुळे हळूहळू मळून घ्या. जर हाताला खूप चिटकत असेल तर थोडंसं तेल टाकून मळून घ्या. तर हाताला असं तेल लावत लावत छान असे त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपण लाडू बनवतो ना तसे लाडूसारखे गोळे करून असे चपटे करून घ्यायचे. नंतर उडीद वड्याला आपण आकार देतो सेम तसाच आकार द्यायचा आहे. खालच्या साईडने वरच्या साईडने असं होल करून घ्यायचं आहे. जर खूपच चिटकत असेल तर थोडंसं तेलाचं बोट लावून असं होल करून घ्या. आणि जिथं जिथं क्रॅक्स पडत असेल तर तिथं असं हाताच्या साहाय्याने चिटकून चिटकून असं फिरवून फिरवून मस्त असे वडे तयार करून घ्या. हे बघा, पाहू शकता किती छान असे मस्त वडे झालेले आहेत. अशाच प्रकारे मी सगळे वडे आता तयार करणार आहे. खूप मस्त आणि कुरकुरीत असा नाश्ता होतो ना, भन्नाट एकदम, चवीला तर खूपच छान लागतं. पहिल्यांदाच केलेत मी, पण एकदम परफेक्ट असे झालेले आहेत. काही जर तुम्ही ह्याचप्रमाणे हाच प्रमाण घेतलं ना तर खरंच तुमचे परफेक्टच होणार आहे. बघा किती 14-15 असे वडे तयार झालेले आहे एका वाटीमध्ये आणि 2 बटाट्यामध्ये. पूर्ण परिवारासाठी होतो नाश्ता हा तयार. चला तर आता मी तेल गरम करून घेतलं आहे. तर मी हे जी वाटी आपण रव्याची घेतली आणि त्याच वाटीने 1.5 वाटी तेल घेतलं आहे. पहिल्यांदा म्हणलं 4 टाकून बघितले, चिटकतात का एकमेकांना, तर म्हणून मी कमी वडे टाकून घेतले, पहिल्यांदाच करते म्हणून, पण ते काही चिटकले नाही, त्यामुळे मस्त असे वडे सुटसुटीत झाले आहेत. पुढच्या वेळी मी 5-6 वडे एकदाच टाकणार आहे. तर अशा प्रकारे छान मस्त असे वडे आपण तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता असे अलटून पलटून क्रिस्पी असे लालसर तांबूस रंग होऊस्तर वडे आपण तळून घ्यायचे आहेत. अजिबात कुठेही क्रॅक पडला नाही की वडा तुटला नाही, असं काहीही नाही. तर छान जसं आपण आकार दिला तसंच आकार त्या वड्याचा आहे. बघा मस्त तांबूस कलर आलेला आहे. 2-1 मिनिटभर अजून मी तळून घेणार आहे असं छान फिरवून फिरवून तेलामध्ये. आता छान आपले गोल्डन झाले आहेत वडे. आता एका चाळणीमध्ये आपण काढून घेऊया. चाळणीमध्ये काढल्यामुळे तेल जास्त राहत नाही वड्यांमध्ये. पाहू शकता मस्त असे आपले वडे तयार आहेत. आता त्याच तेलामध्ये दुसरे वडे टाकायचे, तर त्याच्या आधी मी हे सगळे जे जे आपले कोथमीरचे पडले आहेत ना ते एका गाळणीने काढून घेते, त्यामुळे ते काळपट काळपट वास येणार नाही चिटकून वड्यांवर. तर ते झाल्यानंतर मी हे 5-6 वडे सोडले आणि 4 वडे संध्याकाळसाठी ठेवले. तर ह्याला आपण फ्रीजमध्ये 3-4 दिवस स्टोअरही करू शकतो. कुठं जायचं असेल तर आपल्याला झटपट होणारी अशी मस्त नाश्त्याची recipe आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान चवीला लागतात हे वडे.
आता अशा प्रकारे मी हे पूर्ण वडे असेच तळून घेणार आहे. छान आपले हे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता हे एका ताटात काढून आणि शेंगदाण्याची चटणी बरोबर सर्व करू. हे शेंगदाण्याची चटणीची रेसिपी मी लवकरच टाकणार आहे. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअरही करा. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. खूपच भन्नाट आणि असे क्रिस्पी क्रिस्पी असे वडे होतात. माझ्या मुलीला तर खूपच आवडले आहेत आणि लहान मुलांना खूप आवडतात असे क्रिस्पी क्रिस्पी पदार्थ. तुम्ही नक्की तुमच्या लहान मुलांसाठी ट्राय करून बघा. तर बघा आता माझी मुलगी काय म्हणते.
धनु, वडे कसे बघ झालेत टेस्ट करून.
खूपच एक नंबर झालेले.
होय. तर मग?
तुम्हाला पण असं पाहिजे असले तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब.
ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
छान झालेत ना? क्रिस्पी झालेत?
एकदम कुरकुरी.
<laughs> ओके, बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.